आमदार गायकवाड बनियन टॉवेलवर आले, कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, टॉवेलवर आले, टॉवेलवर मारलं किंवा कसंही मारलं तरी ते चुकीचंच आहे. वेगवेगळ्या कारणांवरून नेहमीच वादात अडकणारे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची अक्षरशः गुंडासारखी वर्तणूक आमदार निवास कॅन्टीनमध्ये पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आमदार निवास कॅन्टीनमध्ये शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून संजय गायकवाड यांना यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे आणि याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आल्याने संजय गायकवाड यांचा पारा चढला आणि त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा आणि गोंधळाचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानं ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी हा मुद्दा आज विधान परिषदेमध्ये उपस्थित केला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील उत्तर दिलंय. कर्मचाऱ्यांना मारता हिंमत असेल तर मंत्र्यांना मारा, अशा लोकांचा तुम्ही पाठिंबा देणार का? अशा आमदारांचं निलंबन करावं अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली. तसेच एका आमदाराने कसं राहावं, बनियन टॉवेलवर लुंगीवर आमदार रस्त्यावर येतो, रस्त्यावर राहताय का, असंही अनिल परब यांनी म्हटलंय. यावर मी या प्रकरणाची माहिती घेतली आहे. असं वर्तन कदापि योग्य नाही. इथून माहिती आली की भाजीला वास येत होता, परंतु मारहाण करणं चुकीचंच, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं योग्य नाही. अशा मारहाणीमुळे लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो. त्यामुळे सभापती यांनी याबाबत काय कारवाई करता येईल का याचा निर्णय घ्यावा, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधान परिषदेमध्ये म्हणाले आहेत. तसेच अनिल परबजी टॉवेलवर यांनी मारलं काय किंवा कसंही मारलं तर ते चुकीचंच आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधान परिषदेमध्ये म्हणाले आहेत. तसेच अनिल परबजी टॉवेलवर मारलं किंवा कसंही मारलं ते चुकीचंच आहे, असंही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं आहे.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते.
तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, यातनं आपल्या <laughs> नाही, प परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.